हॅलो, मी तेजू स्वागत करते आपल्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सर्व मजेत असाल आणि मीही खूप मजेत आहे. तर आज बऱ्याच दिवसानंतर आपला लॉंग व्हिडिओ येतोय, कारण बरेच दिवस झाले व्हिडिओ काही आलाच नाही, कारण एडिटिंगला खूप जास्त वेळ लागतो आणि मला वेळच नव्हता मिळत, त्यामुळे व्हिडिओ लेट झाला. आणि शॉर्ट व्हिडिओ तर येत होते, पण लॉंग व्हिडिओ काही आलाच नाही.
नमस्कार, तर आज नवीन काहीतरी शिकायला भेटणार आहे तुम्हाला. तर मी काय बनवते ते पण तुम्हाला दाखवते. तर आता नवरात्री जवळ येत आहे, तर त्यासाठी मी देवीचं तोरण बनवते. ते पण आपलं जे हे उलन असतं ना, तर ह्यापासून रांगोळी पण बनवता येतात आणि तोरण पण बनवते मी पहिल्यांदा. याच्या आधी मी 2-3 रांगोळ्याच बनवल्या गणपती बाप्पांच्या वेळेस. तर आता तोरण बनवते. तर ते कसं बनवलं ते हे मी प्रिपरेशन आधीच करून घेतलं, हे कट वगैरे करून घेतलं. तर हा जो बेस आहे हा बुकरम आहे. तर शिलाई कामासाठी जे वापरतात ना, म्हणजे आपण जर एखादा हे बनवत असेल पायजमा किंवा सलवार बनवत असेल तर त्यावेळेस ते वापरतात. कारण कॅनव्हास पेपर मला एवढ्या एवढ्या मापाचा नव्हता भेटत, A4 साईजमध्ये भेटत होता आणि मला असा लागत होता कॅनव्हास, पण तो नाही मिळाला. तर मग मी हे बुकरम वापरले. ते शिलाई काम जे करतात त्यांना माहीत असेल, ह्याचं दुसरं काही नाव असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मला नाही माहिती याचं नाव, पण इकडे बुकरम म्हणतात याला. तर मी अगोदर पेन्सिलने असं थोडंसं ड्रॉ करून घेतलं आहे, जेणेकरून चिटकवताना आपल्याला आयडिया येईल. इकडे दोन्ही साईडला शुभलाभ नाव आहे, मध्ये देवीचा चेहरा बनवायचा आणि इकडे दोन लक्ष्मीचे पावलं बनवायचे.
तर हे तोरण मी दसऱ्याच्या अगोदर बनवलं होतं आणि याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता चॅनलवर, पण ह्याचा लॉंग व्हिडिओ मी डिटेलमध्ये काही टाकलाच नाही त्यानंतर. आणि मग म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं, जेणेकरून तुम्हाला आता सणवार तर चालूच आहे, पण तुम्ही नेक्स्ट टाईम कदाचित हे पाहून तुम्हाला आयडिया येईल, म्हणून मग हे तुमच्यासोबत शेअर करते. आणि खूप छान दिसतं हे तोरण आणि इतकं सुंदर दिसत होतं लावल्यानंतर. आणि मी याचा शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, कसं काय झालं ते तुम्ही तिथेही पाहू शकता. आणि डिटेलमध्ये जर कुणाला शिकायचं असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी अपलोड केला.
तर हा जो पेपर आहे ना तो बुकरम आहे आणि छान क्वालिटी आहे याची. कॅनव्हास पण वापरतात, पण मला ह्या एवढ्या मापाचा कॅनव्हास मिळालाच नाही, त्यामुळे मग मी हाच घेतला आणि ह्याच्यावर मी बऱ्याचशा रांगोळ्या बनवल्या आणि छान चिटकतं पण आणि खराब पण होत नाही, काहीच नाही. आणि मी त्या आकाराचा अगोदर कापून घेतला सगळा पेपर वगैरे, त्यानंतर त्यावर चिटकवलं आणि पेन्सिलने थोडासा ड्रॉ केला होता देवीचा चेहरा, जेणेकरून आपल्याला आयडिया येईल चिटकवताना इकडे तिकडे थोडंसं म्हणजे तिरकं वगैरे होणार नाही काही, याची आपण काळजी घ्यायची. त्यानंतर मग शुभलाभ नाव टाकलं आणि मला मध्ये ना देवीचे पावलं बनवायचे होते, पण ते काही छोटे होत होते खूप जास्त आणि मग ते मला व्यवस्थित वाटतच नव्हतं, म्हणून मग मी ना स्वस्तिक काढले तिथे आणि तेवढी जागा मोकळी सोडली. तर तिथे मला अजून स्वस्तिक बनवायचे आहेत, तेवढं मी 2 कप्पे आहेत ते मोकळे सोडले. त्यानंतर ते माझ्याकडे छोट्या बेल्स होत्या ज्या आपण क्राफ्टसाठी यूज करतो किंवा ज्या माळा असतात ना,
त्यांना लावतात. तर त्या माझ्याकडे होत्या घरामध्ये, तर मग मी त्या लावल्या चारी बाजूला, तर इतकं सुंदर दिसत होतं ना.
आता लवकरच
दिवाळीचा सण येतोय, तर दिवाळीसाठी तुम्ही हे तोरण नक्कीच बनवू शकता आणि इतकं सुंदर दिसतं दरवाजावर लावल्यानंतर, काय सांगू तुम्हाला. तुम्हाला नेक्स्टमध्ये पुढे तर पाहायला भेटणारच आहे याचा फायनल लुक कसा आहे. आणि त्यानंतर मग त्याला मी बेल्स वगैरे लावून घेतल्या. तर बेल्स मी ना सुई धाग्याने शिवून घेतल्या होत्या, कारण त्या कागदाला शिवता येतं आणि इतक्या छान दिसत होत्या ना त्या बेल्स. आणि त्यानंतर मग मी स्वस्तिक बनवायला घेतलं, त्यावर चिटकवलं स्वस्तिक, तर इतकं सुंदर दिसत होतं फायनल लुक, खरंच इतका छान दिसत होता. आणि हे मार्केटमध्ये असं तोरण तर कुठे भेटणारच नाही आहे, हे कस्टमाइज आहे त्यामुळे. आणि मार्केटमध्ये मी कधी आधी पाहिलं पण नाही आणि इतकं सुंदर दिसतं ना घराच्या दाराला लावल्यानंतर. तर दोन्ही बाजूला मी छान असे दोन स्वस्तिक काढून घेतले. त्यानंतर हा आहे या तोरणचा फायनल लुक. तर कसं दिसते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हालाही आवडलं असेल ना तर या दिवाळीला तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि तुमच्याही दाराला असं तोरण बनवा. तर कसं दिसते मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ कसा वाटला
नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.